नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपला बहुमूल्य वेळ काढून आपण व्हिडिओ पाहत आहे तर खूप खूप धन्यवाद बरं का. हे पहा, आपल्या शेळ्यांसाठी किती चारा झालेला आहे. पहा, हे वेलाचं गवत आहे आणि तुमच्याकडे आहे का असं वेलाचं गवत? पहा, हे वेलाचं गवत आहे आणि शेळ्या आहे ना, याला इतकं खूप आवडीनं खातात. आणि आम्ही आज दुसरीकडे शेळ्या आणलेल्या आहेत बरं का. माझा एक नियम असतो, मी दर दिवस एका बाजूला शेळ्या घेऊन जात नाही. दर दिवस वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मी शेळ्या घेऊन जातो आणि त्यांना दर दिवस अशी मस्त छान मेजवानी खाऊ घालतो. हे पहा, आणि फक्त 2 ते 3 तास शेळ्या सोडतो मी. 2 ते 3 तासामध्ये हे असं गवत खाऊन शेळ्या आहे ना जाम चांगल्या जोगत आहे. पहा पहा, खूप गवत आहे आणि हे वेलाचं गवत आहे, याच्यात टणटणी पण आहे. आणि आणि दुसऱ्या ह्या वेलाचं नाव माहीत नाही आहे, कुणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, हे वेलाचं गवत आणि खूप असं वाढलेलं आहे, त्याने पूर्ण झाड आहे ना अख्खं हे केलेलं आहे. आणि हे पहा, आपल्या शेळ्या इकडं चरत आहेत बरं का, कशा वेलावरती अगदी तुटून पडल्यात खाण्यासाठी. पहा, खूप आवडीनं खातात बरं का, लय आवडीचा चारा त्यांचा हा वेल. ही तिच्या मोर आणि ती तिच्या मोरं भांडण करत असते वेलाचं गवत खाण्यासाठी. पहा, सर्व शेळ्या कशा मस्त वेलाचं गवत खात आहेत. आज त्यांच्यासाठी खास मेजवानी दिलेली आहे बरं का मी. आणि दर दिवसच मेजवानी असते त्यांना माझी. दर दिवस वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मी त्यांना नेत असतो. पहा, वरती उड्या मारू मारू वेलाचं गवत खात आहे. तर शेळीपालन करायचं असेल ना मित्रांनो, तर असं खूप छान मस्त लक्ष देऊन आणि चांगलं बारीक सारीक गोष्टीवरती लक्ष जर ठेवलं तर एकच नंबर व्यवसाय आहे हा. आणि तुम्हाला सांगतो, खूप छान व्यवसाय आहे. एका शेळीला 2 पिल्ले होतात. 2 पिल्ले साधारण 10-15, 15 हजाराला जरी गेले तर एका शेळीचं वार्षिक उत्पन्न 30,000 होत आहे दोन वेताचं. तर पहा, असा शेळीपालन व्यवसाय आहे आणि असं चाऱ्याचं व्यवस्थापन आहे आपलं. खूप छान चारा खाताय. पहा, वेलाचं गवत किती आवडीनं खातायत सर्व शेळ्या. तर शेळीपालन व्यवसाय करताना बारीक सारीक गोष्टीवरती लक्ष ठेवा. जंताचे डोस वगैरे वेळच्या वेळेत द्या.